तर मित्रांनो धुकं बघू शकताय तुम्ही किती बहरलं एकदम, समोर बघताय तुम्ही. आणि बरोबर वाजलेत सकाळचे पावणे आठ आणि एवढं धुकं पसरलंय बघा. एक फोटो घेतो मस्तपैकी, जाऊया आता आपण, चला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे kokankar_akash vlogs. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे कॉलेजला, बरोबर. आणि मित्रांनो सकाळचा ब्लॉग बनवतोय, तर ब्लॉग कसा वाटेल नक्कीच काय कमेंट वगैरे करा. आणि आता आपण निघूया, धुकं एकदम जाम पसरतंय हे बघा.
गेला गेला होता काय?
हा
गेला
नव्हता
आता आता गेल्या टायमिंगला तिथे तिथंच मारला होता ना तो
काय
तिथे तिथे.
मित्रांनो कॉलेज वगैरे वरून आलो आणि आता चाललो आहे मी लग्नाला रत्नागिरीमध्ये. तर राजूदाचं लग्न आहे, तर तिकडे आम्ही चाललो. आणि हे बघा सोबत राजेश आहे, सार्थक आहे आणि तिथून चाललोय. प्रायव्हेट एस टी केलेली आहे लग्नासाठी. तर समोर वाडीतील सर्व ग्रामस्थ मंडळी आहे, पाठी सुद्धा आहे, हे बघा बसले. आणि आता आम्ही एस टीचा प्रवास करणार आहोत आणि डायरेक्ट आता भेटू रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये हॉलला लग्न आहे आणि आता डायरेक्ट तिकडेच भेटू, तर चला. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे, समोर पोरं वगैरे आहे आणि आता आम्ही चालतो इकडं. आणि इथेच आहे ना कालभैरव मंदिर आहे, समोर बघताय तुम्ही तिथं गेट आहे, काम चालू आहे. हा मंदिराचा समोरचा गेट आहे, काम चालू आहे इकडं.
पुढं आता वाडीतील मंडळी चालतच आहे. आणि मित्रांनो आता आपण जाऊया तिकडे हॉलच्या इकडे आणि मग तिकडेच तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ संपूर्ण मग आता जाऊया. तर हा बघा मित्रांनो, हा नवीन गेट होतोय आणि समोर कालभैरव मंदिर आहे आणि इथेच जवळच मला वाटतं नगर परिषद शाळा क्रमांक आठ आणि आमचं नारायण आलेलं आहे.
कालभैरव मंदिर आहे.
ए तो कोणता घेत हा कोणता घेत त्याला सांग आधी, उलटा सुलटा सांगेल.
नाही बरोबर सांगितलं, परफेक्ट.
काय ना तू काय आमचा हे करतोय? हे त्याला सांग अलाउड नाही आतमध्ये.
तर मित्रांनो आता आम्ही आलो इथं मंदिराच्या इथे दर्शन वगैरे घ्यायला. पोरं आहेत आणि मित्रांनो आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे. मी बाहेरून मंदिर दाखवतो आणि मंदिराचं कामकाज चालू आहे अजून, समोर बघताय तुम्ही. आणि आता दर्शन वगैरे घेऊया, नंतर आपण भेटून येत आहोत डायरेक्ट हॉलवरती लग्नाला. तर मित्रांनो आता आम्ही मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आता जातोय हॉलच्या दिशेने. तर जाऊया आता तिकडेच, तर चला. तर मित्रांनो समोर बघताय तुम्ही इकडे हॉल आहे. तर आज नंतर आपण आतमध्ये जाऊ, नंतर लग्न वगैरे सुरू होईल. श्रवण भाऊ काय बोलू शकतो?
मी काही बोलू शकत.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मृगविनायकमहं चिन्तामणे श्रीपरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवर्णो विघ्नेश्वरं भूषणं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. मोठे दोन फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती अंकुशलड्डु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरे ऋणधुणे प्रेमे वरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान राजापी मकरुक्मिणी सनयनी देखो निसिंह कागरी कन्या सगुणा गुणांध्रपवरा अवरासिम्या देई आता विचार कृष्ण नवरा त्यासी समर भुवने रोगमाभू प्रबली त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान. रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं राम सदा सोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सुमुहूर्त सावधान लाभो संतती संपदा.
देव विद्याबलं देव बलं देव लक्ष्मीपते ते भूगौ स्वरामे शुभूत सावधान.
आणि जेवायला झाला जेवायला जेवायला जाऊया आधी.
तर मित्रांनो, लग्न वगैरे झालंय आणि आता आम्ही आलोय जेवायला.
नाही सांगलं नाही काय.
असं जेवण रेडी झालेलं आहे. बाकी इकडं सगळे आहेत. आर्यन भाई आलेला आहे खास. हे बघा, इकडे आहेत सर्व पोरं. बाकी अर्धे तिकडे बसले.
कमी केले.
तर आता जेवूया वगैरे, मग नंतर भेटू. चला.
एवढं
तर मित्रांनो, आपण आता लग्न वगैरे लावून आलो, जेवण वगैरे झालं आपलं आणि आता काय परतीच्या मार्गाला आपला डायरेक्ट आता जायचं घरी. आणि मित्रांनो, आजचा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला आवर्जून कळवा. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.